नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे सर्वांच्या आवडीचे बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधनं एकदम सॉफ्ट पोकळ साबुदाणा वडा. आजची ही रेसिपी बघितल्यावर तुमचे पण साबुदाणा वडे एकदम छानच होणार. साबुदाणा वडा तेलात फुटणारही नाही आणि जास्त तेलही पिणार नाही. सोबतच खाण्यासाठी बनवणार आहोत उपवासाचा दही तडका. आता उपवास सुरू झालेले आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी खूपच उपयोगात येणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. मी रात्रीच 2 पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणा बुडेल इतकं पाणी टाकून साबुदाणा भिजत ठेवला होता. साबुदाणा बघा एकदम मोकळा सुटसुटीत भिजलेला आहे. वड्यासाठी अगदी परफेक्ट साबुदाणा भिजलेला आहे. आता सर्वात आधी वड्यासाठी लागणारी हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं मिक्सरला जाडसर बारीक करून घेऊ. मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. बटाटा चवीला जरा गोड असतो म्हणून मी मिरची जरा जास्तच घेतली आहे. मिरची बारीक करून झाली. आता भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला, त्यामध्ये मी बटाटा किसून टाकणार आहे. मी इथे 2 बटाटे घेतले आहे. बऱ्याचदा काय होतं ना, काही लोक हातानेच बटाटा मॅश करून घेतात, त्यामुळे काय होतं बटाट्याचे मोठे मोठे तुकडे शिल्लक राहतात, त्यामुळे ते साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे साबुदाणा वडा तेलामध्ये तळताना कधी कधी फुटतो. म्हणून लक्षात ठेवा, बटाटा किसणीनेच किसून घ्यायचा, म्हणजे वड्यासाठी लागणारं पीठ छान मिक्स पण होतं आणि वडा तेलात फुटतही नाही. हे बघा, मी घेतलेले दोन्ही बटाटे किसून घेतले आहे. नंतर त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. आपण बारीक करून घेतलेली पूर्ण मिरची मी इथे टाकलेली नाही, अगदी थोडीशी मिरची मी ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही उपवासाचं मीठ खात असाल तर ते टाका किंवा दररोजच्या वापरीमधलं. मी आता इथे बघा 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. यामुळे वड्याला बाइंडिंग पण छान येते आणि दुसरं कारण म्हणजे वडा तेलामध्ये फुटतही नाही आणि वडे एकदम कुरकुरीत पण होतात. मी राजगिऱ्याचं पीठ वापरलं आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल. नंतर मी जाडसर बारीक करून घेतलेलं 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाणे बारीक करून घेताना जाडसरच बारीक करायचे, एकदम बारीक करून घ्यायचे नाही. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं ना, साबुदाणापेक्षाही बटाटे जास्त वापरले जातात, त्यामुळे तळून घेताना वडे जास्त तेल पितात. इथे बघा, मी अजिबातच पाण्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा वड्याचं पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे. पण कधी कधी बटाटा कोरडा असू शकतो, अशा वेळी वड्याचं पीठ मोकळं मोकळं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून पीठ मळून घेतलं तरीही चालेल. हे बघा, पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता वडे करायला घेऊ.
एका वाटी किंवा प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. मी इथे पाण्याचा वापर करत आहे, तुम्ही तेलही घेऊ शकता. हाताला पाणी लावायचं आणि हातामध्ये मावेल इतका पिठाचा गोळा घ्यायचा. गोळा दाबून वळून घ्यायचा. गोळा तळहातावरती ठेवून वरनं दाबून घेतला. वड्याच्या कडा चिरल्या असेल तर त्या अशा सेट करून घ्यायच्या. बघा, वडा मस्त थापून तयार झाला आहे. वडा प्लेटमध्ये ठेवून देऊ. साबुदाणा वडा थापून घेताना खूप जाडही थापून घ्यायचा नाही, पातळच थापायचा, म्हणजे तेलामध्ये टम्म फुगतो, आतून पोकळ होतो आणि वरनं कुरकुरीत सुद्धा होतो. इथे बघा, मी सर्व वडे थापून घेतलेले आहे. आता लगेच वडे तळायला घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये वडे सोडायचे. वडे तेलामध्ये तळताना गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आणि वडे खरपूस तळून घ्यायचे. आता बघा, साबुदाणा वडा तळून घेताना वडे पलटून घ्यायची अजिबातच घाई करायची नाही. 2-3 मिनटं एका बाजूनी वडा तळून घ्यायचा आणि नंतर वडा पलटी करून घ्यायचा. वड्याला हलका सोनेरी रंग आला की गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि वडे तळायचे. मंद आचेवर वडा कुरकुरीत होतो. हे बघा, इथे वडे मस्त खरपूस तळून घेतलेले आहे. आता वडे बाहेर काढून घेऊ. आता मी साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी दह्याला तडका लावून घेणार आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी केली तरीही चालेल. इथे बघा, एक वाटी दही घेतलं आहे. दही घेताना शक्यतो आंबटच घ्यायचं. दह्याला फेटून घ्यायचं म्हणजे दह्यातील गुठळ्या निघून जातील. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता दह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये वड्यासाठी हिरवी मिरची बारीक करून घेतली होती, त्यामधलीच अगदी थोडीशीच मिरची ठेवली होती, ती तेल गरम झालं की त्यामध्ये टाकली. मिरची बारीक करून घेताना त्यामध्ये जिरंसुद्धा टाकलं होतं, त्यामुळे मी वेगळं टाकलेलं नाही. तडका 1 मिनिटभर परतून घ्यायचा. तडका तयार आहे. दह्याच्या वरनं तडका टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. वडे पण तयार झाले आणि दही तडकासुद्धा. आता साबुदाणा वडा गरमागरमच सर्व करून घेऊ. वड्याला रंग बघा किती मस्त आलेला आहे. एक वडा तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे ते. साबुदाणा वड्याचा आवाज बघा. आता वडा तोडून दाखवते. वरनं कुरकुरीत आणि आतमधून पोकळ झालेला आहे. दह्यासोबत खायला साबुदाणा वडा मस्तच लागतो. मग तुमचा उपवास असला किंवा नसला तरीसुद्धा साबुदाणा वडा नक्की करून बघा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.